नमस्कार, Taaza Khabar 18 मराठीवर आपलं स्वागत आहे. लातूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकारण चांगलेच तापले आहे. विकास, पाणी, रस्ते, रोजगार यांसारखे निवडणुकीचे मुद्दे बाजूला पडले असून साखर कारखाने, काटा मार, शेतकरी पिळवणूक आणि हप्तेखोरीचं राजकारण हेच आता चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. लातूरच्या साखर पट्ट्यात यंदा निवडणूक म्हणजे थेट साखर युद्ध असं चित्र आहे. भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना रंगताना दिसतोय. भाजपकडून काटामार मोहिमेचा जोरदार प्रचार केला जातोय, तर दुसरीकडे काँग्रेसकडून भाजपच्या आमदारांवर हप्तेखोरी, ठेकेदारी आणि गुत्तेदारीचे आरोप केले जात आहे. निलंग्याचे भाजप आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी आमदार अमित देशमुख यांच्या ताब्यातील साखर कारखान्यांवर गंभीर आरोपांची तोफ डागली आहे. ऊस वजन करताना काटामार, शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक, शेतकऱ्यांचा पैसा खाजगी कंपन्यांमध्ये गुंतवणूक असे आरोप भाजपकडून जाहीर सभांमधून सातत्याने केले जात आहे. या आरोपांना काँग्रेसकडून तितकाच जोरदार पलटवार करण्यात आला आहे. माजी आमदार धीरज देशमुख यांनी थेट सरकारी परिपत्रक दाखवत स्पष्ट केलं की मांजरा परिवारातील साखर कारखान्यांचे काटे 100% प्रमाणित आहे. हे प्रमाणपत्र सरकारनेच दिलेलं आहे. मग भाजप नेत्यांचा स्वतःच्या सरकारवर विश्वास नाही का, असा थेट सवाल करत भाजपवर निशाणा साधण्यात आला. आमदार अमित देशमुख यांनी पलटवार करत शासकीय कार्यालयातून निलंगेकरांकडे कसे हप्ते जातात याचा पाढाच जाहीर सभांमध्ये वाचला. यामुळे लातूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण आणखी तापलं आहे. दुसरीकडे निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनीही आक्रमक भूमिका घेतली आहे. ते म्हणतात, अमित देशमुख उठसूट खोटे आरोप करत आहे. माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण मी जर त्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर काढली तर त्यांना तोंड दाखवायला जागा उरणार नाही. भाजपने आमदार अमित देशमुख यांनाच केंद्रस्थानी ठेवून जिल्हाभर आक्रमक प्रचाराची रणनीती आखली आहे. निलंग्यात संभाजी पाटील निलंगेकर, औशात दिनकर माने, लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड हे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून काटामार, शेतकरी पिळवणूक, कारखाने हे मुद्दे गावागावात पोहोचवत आहे. एकीकडे शेतकऱ्यांच्या बाजूने असल्याचा दावा, तर दुसरीकडे आरोप प्रत्यारोपांची मालिका. लातूर जिल्हा परिषद निवडणुकीत खरंच मतदार कोणाच्या बाजूने उभा राहणार आणि हे साखर युद्ध कुठे जाऊन थांबणार का, यावर पुढच्या अपडेटसाठी Taaza Khabar 18 Marathi सोबत रहा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.